लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चटपटीत खमंग खायला आवडतो. आजची जी रेसिपी आहे मस्त चविष्ट आणि रुचकर असे डाळवडा, साधी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक ग्लास इतकं चणा डाळ आणि एक ग्लास इतकं मुगाची डाळ छान स्वच्छ धुवून त्यानंतर त्यामध्ये साधारण दोन इंच वर येईल इतकं पाणी टाकून तीन तासापूर्वी भिजत ठेवलेलं होतं. तर या ठिकाणी दोन्ही छान भिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चणा डाळ आणि त्याचबरोबर मुगाची डाळ दोन्ही छान भिजल्या गेलेलं आहे. यावर असलेलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. अजिबात पाणी ठेवायचं नाही. जर यामध्ये पाणी ठेवून तुम्ही मिक्सरमधून फिरून घेताल तर यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी जास्तीचं पीठ लागतो. तर या ठिकाणी मी इथे वाटीमध्ये साधारण एक पळीभर इतकं चणा डाळ आणि त्याचबरोबर पळीभर इतकं मुगाची डाळ काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर दोन्ही डाळ मिक्स केलेले आहेत. आता आपण सोबतच यामध्ये एक ग्लासभर इतकं स्वीट कॉर्न किंवा मक्याचे दाणे ताजे टाकून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आता याला मिक्सरमधून छान असं फिरून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ काढायचं म्हणजे वडा खायला छान लागतो. या ठिकाणी या पद्धतीने हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता मिक्सरला फिरून घेतलेलं हे जे पीठ आहे एका पातेल्यामध्ये किंवा टोपल्यामध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने सगळी डाळ जी आहे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरला हे सगळी डाळ फिरून घेतलेली आहे. सोबतच शिल्लक ठेवलेली चणा डाळ आणि मुगाची डाळ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या वड्याच्या पिठाला छान बाइंडिंग येण्यासाठी इथे मी पाव कप तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धा कप बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि पावडर मसाल्यांमध्ये इथे मी अडीच चमचा इतकं लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर चमचाभर जिरे टाकून घेतलेलं आहे आणि चमचाभर चाट मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि तसेच एक चमचाभर ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे त्याच्या चौकोनी फोडी करून यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी कढीपत्ताचं थोडंसं पंधरा ते वीस पानं चिरून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे आपलं वड्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता लगेच वडे तयार करून घेऊया. त्यासाठी दोन्ही हाताला पाणी लावून घेतलेलं आहे. तुम्हाला वडा कितपत छोटा मोठा जाडसर आवडतो त्यानुसार तुम्ही थापून घेऊ शकता. हातावरच थापायचं म्हणजे छान असं हे थापता येईल. तर या ठिकाणी इथे आपले वडे या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तयार करत करत आपल्याला तेलात सोडायचं आहे. मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. छान असं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर मध्यम तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने हातावर थापलेले वडे तेलात सोडायचे आहे.
कढईमध्ये जेवढे वडे बसतील तितके आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला हे वडे तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मोठ्या गॅसवर हे वडे तळायचं नाही, कारण हे वडे थोडेसे जाड असतात. जर मोठ्या गॅसवर तळतात तर वरच्या साईडला तुम्हाला लालसर झाल्यासारखं दिसतो, पण अजून कच्चे राहू शकतात. या ठिकाणी या पद्धतीने थोडंसं तळणं झालं की आपल्याला चमच्याने या पद्धतीने उलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी याच पद्धतीने सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने छान लालसर झालं की झाऱ्यावर काढून घ्यायचं आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, करायला अगदी सोपी आहे आणि चवीला मस्त भन्नाट लागते. तर हे वडे टोमॅटो सॉससोबत अतिशय मस्त लागतात किंवा यावर थोडंसं चाट मसाला, लाल मिरची पावडर, काळं मीठ टाकून जरी खाल्लं तरीही मस्त लागतो. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. चटपटीत खमंग खायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही तयार करून खाऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.